नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मधूनच स्वागत करतोय. ॲक्च्युली आम्ही आता चाललोय, कुठे चाललोय रे? सोंडाई गडावर चाललोय.
ओवर एक्टिंग की औलाद. चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
इथे सुद्धा मित्रांनो दोन पाण्याच्या टाक्या आहेत. इथे सुद्धा असं म्हणण्याच्या ऐवजी इथे पण तेच होतं ना, तेच होतं ना ॲक्च्युली.
अरे कहना क्या चाहते हो?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मधूनच स्वागत करतोय. ॲक्च्युली आम्ही आता चाललोय सोंडाई गडावर चाललोय. मी आणि वेदांत आहे. हा वेदांत इथे केसा नीट करतोय. आता आम्ही पोहोचलो सध्या शेडुंग टोल नाक्याच्या पुढे. आता तुम्हाला सगळे सीन्स वगैरे दाखवतो. ॲक्च्युली मी सुरुवातीला चालू नाही केला, पण पुढे जे पण होईल ते तुम्हाला सगळं नीट दाखवायचा प्रयत्न करेन. चला जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत, पायथ्याशी आहोत. म्हणजे आता अर्ध तर झालेलंच आहे चढून. थांबा, मला दिसत नाहीये. हा, आता तुम्हाला दिसत नसेल ऑफकोर्स. आम्हाला सूर्योदय बघायचा आहे म्हणून हा सगळा खटाटोप आहे. आता बघू सूर्योदय बघायला मिळतोय का. तसं जास्त काय लांब नाहीये, आहे पण म्हणजे ठीक आहे, बऱ्यापैकी आहे.
तर इथे वेदांत पुढे चालला आहे आणि वेदांतला वाट दाखवतोय एक श्वान. ॲक्च्युली आमच्याबरोबर 3 श्वान होते. श्वान म्हणजेच कुत्रे. तर हा आहे गडाचा परिसर आणि इथे वरती ही लाईट दिसते ते आहे गड. मित्रांनो, हा मोरबे डॅमचा जो व्ह्यू आहे तो काय सुंदर दिसतोय. वरतून तर खूपच अजून सुंदर दिसतोय. हा बघा.
तर मित्रांनो, आम्ही जवळजवळ गडावर पोहोचलो आहोत. कोणीतरी म्हणून ठेवलंय की या सह्याद्रीच्या कुशीत बसलेल्या छोटेखानी गडांना भेट द्या, पण जे मी अनुभवतोय ते खरोखर अविस्मरणीय आहे. कारण हे गड जरी छोटेखानी असले ना तरी यांची भव्यता जी आहे ना ती शब्दात मांडताच येणार नाही. दाखवतो तुम्हाला.
आम्ही पोहोचलो आहोत गडावर. इथे आहे वरती सोंडाई मातेचं. बघू आता इथे शूट काढून जावं लागेल सोंडाई मातेच्या. सूर्यदेवाने सुद्धा मागून दर्शन दिलंय. I mean sorry, इकडेच आहे माईक, मला वाटलं माईक इथे लावलं, सॉरी. तर सूर्यदेवाने सुद्धा दर्शन दिलेलं आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की हे का घातलंय, ऍक्च्युली हवा जी आहे ना इथे ती खूप आहे. हे बघा वेदांचे कपडे सुद्धा किती हवेने उडतात, म्हणून मग ते केस असे इकडे तिकडे जातात, मग खूप हे होतं, त्रास होतो मग. हा सीन जो आहे ना तो ऍक्च्युली फोन मध्ये कॅप्चर होऊ शकत नाही. मस्त यार, मला तर खूप आवडलं. थांबा तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हा सीन जो आहे ना त्यासाठी किती धडपड केली आम्ही. सकाळी 3 वाजता उठून, 3 वाजता उठून 4 वाजता घरातून निघून हा गड तसा इतका चढायला म्हणजे असा हार्ड नाहीये, पण हा माझी तर नाकी नऊ चाललेले. ही आहे माथेरानची रेंज, ही इथे दिसते तुम्हाला, ही आहे माथेरानची रेंज. हे आहे काय रे ह्याला मोरबे डॅम, हे आहे मोरबे डॅम. आणि हे इथे एक तलावासारखं आहे काहीतरी. तर आणि हा तो तिथे जो आहे हा दिसतो इथे टोक, तो आहे इर्शालगड. आणि तसे आसपास इथे भरपूर किल्ले आहेत, I think sorry गड आहेत इथे बाजूला आसपास. मग आम्हाला त्यांची नावं इतकी काय माहिती नाहीत, तुम्हाला जर माहिती तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा आम्हाला. तसा हा जो व्लॉग आहे ना तो कधी येईल मी सांगू शकत नाही, कारण एडिटिंग करायला जी आहे ना तो खूप वेळ लागतो.
हां, कारण एडिटिंग करायला वेळ लागतो आणि सध्या माझ्याकडे इतका वेळ नाही आहे पुरेसा की मी एडिटिंग करू शकेन का नाही. आणि मागचे जे ब्लॉग्स होते जुने ते पण मी या कारणामुळेच बंद केलेले की ॲक्च्युली मला ना एडिटिंग करायला टाइमच नाही मिळायचा. सो मग आता बघू, आता चालू केलेत पुन्हा परत, या ब्लॉग पासूनच परत चालू करणार आहे. आलोय मित्रांनो वर, थांबा एक सेकंड. हा, समोरून सूर्यदेव खूप तीक्ष्ण प्रकाश सोडतायत. इथे आहे देवीचं मंदिर. पाषाणाच्या मूर्त्या आहेत ह्या, सोंडाई माता म्हणून आहे इथे. तर वरतून सुद्धा खूप चांगला नजारा आहे, खूप म्हणजे खूपच चांगला नजारा आहे वरतून सुद्धा, अतिशय उत्कृष्ट. तसं बघायला गेलं त्या गडावर बघण्यासारखं असं काहीच नाही, फक्त हे मंदिर आहे देवीचं तेवढंच आहे. ही आहे माथेरानची पर्वतरांग. आणि अशा तऱ्हेने हा गड इथेच संपलेला आहे. मला वाटत नाही की माझ्या कॉमेंट्री काही उपयोगाला येणार आहे.
तर मित्रांनो, इथे आहेत पाण्याचे टाकं, इथे एक आहे, तिथे पुढे एक आहे, दोन टाके आहेत. हे चालू आहे पण हे खराब झालेलं आहे पाणी थोडंसं, आणि तिथे पुढे आहे ते बंद आहे. तिकडचं पाणी आता कसं आहे ते आपल्याला सांगता येणार नाही, कारण ऍक्च्युअली तिकडचं जर शकता हे आहे, हे खराब झालेलं आहे थोडंसं पाणी, शेवाळ वगैरे आहे आणि तिथे जाण्याचा रस्ताच नाही आहे ऍक्च्युली. हा बघा, म्हणजे आहे पण नको जाऊ उगाचच, ती अशी रिस्क नको उगाचच, अशी रिस्क नाही. काय मराठीत काय रिस्कला शब्द आहे ते मला पण आता आठवत नाहीये, बघू आपण नंतर. जोखीम, बरोबर. एक इंग्लिश मीडियमचा मुलगा असून पण वेदांतला हे एवढे शब्द माहिती असणं खूप आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे, पण आहे, चांगली गोष्ट आहे. कुठे गेला? ओके, इथे खाली आहे. इथे सकाळी त्याला एक मासा दिसलेला, तोच शोधतोय, पण आम्हाला अजून तो परत दिसलेला नाहीये. कशाला? इथे आहेत पाण्याच्या दोन टाक्या, पण त्याच्यात पण तसं बघायला गेलं तर खराबच आहे, म्हणजे पाणी थोडंसं काय माहिती आता आतमध्ये कितपत चांगलं आहे आपल्याला कसं कळणार ना शेवटी.
वरचा लेअर आहे, खाली
दाखवतो तुम्हाला.
प्लास्टिक वगैरे.
बाटल्या प्लास्टिक वगैरे टाकून ठेवलंय. असतात काही मूर्ख माणसं, काय म्हणणार आपण. हे बघा,
त्याच्यामध्ये प्लेन दिसतोय का?
वेदांत इथे विमान बघतोय पाण्यामध्ये, दिसतंय का? गेलं गेलं. काय बघतोय आपण? चल.
हे दगड तासलाय बघा.
तेव्हाच्या काळात बघ ना, असे काहीही अवजार नव्हती, म्हणजे अवजार होती पण एक अशी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी नव्हती, तरी पण किती छान काम केलं यांनी. मित्रांनो हे बघा, हे पाणी काढण्यासाठी त्यांनी एक साधन बनवलंय. हे डायरेक्ट पाण्यात टाकायचं, दाखवतो तुम्हाला. आणि त्याच्या सहाय्याने पाणी आपण काढू शकतो. वेदांत इथे तुम्हाला दाखवतोय डेमो. ऍक्च्युली थांबा जरा, थांबा. हा इथून पूर्ण येतोय, वेदांत दाखवतोय बघा. हा बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण पाणी काढू शकतो. फक्त पाणी काढताना तुमचा तोल आहे जो सांभाळण्याची खूप आवश्यकता आहे. पाणी खूप स्वच्छ आहे ऍक्च्युली. हा.
तर असेच प्रेम दाखवत राहा मित्रांनो.